पहिल्या दिवशी बोलली बागा, विनाकारण होईल जागा. बायांनो तुम्ही चरणाशी लागा, जुबाळा जुरे जू. बायांनो तुम्ही चरणाशी लागा, जुबाळा जुरे जू. दुसऱ्या दिवशी बोलली गंगा, नका बायांनो करूया दंगा. दशरथ राजाला जाऊनी सांगा, गुढ्या उभारा पाचिया रंगा, जुबाळा जुरे जू. गुढ्या उभारा पाचिया रंगा, जुबाळा जुरे जू. तिसऱ्या दिवशी बोलली उमा, बाळाच्या रूपाची लागेना सीमा. अशी बोलली महादेव भीमा, जुबाळा जुरे जू. अशी बोलली महादेव भीमा, जुबाळा जुरे जू. चौथ्या दिवशी बोलली तारा, सोनार आणा आपल्या घरा. बाण धनुष्य रामाला मागा, जुबाळा जुरे जू. बाण धनुष्य रामाला मागा, जुबाळा जुरे जू. पाचव्या दिवशी सटवी बोलली, रामाची सीता रावणानं नेली. कशी देवाला निद्रा लागली, गेले मारुती लंका जाळली, जुबाळा जुरे जू. गेले मारुती लंका जाळली, जुबाळा जुरे जू. सातव्या दिवशी सातवा कल्लाळ, राम जन्मले रूप मंजूळ. आले मारुती घेऊन नीळ, राम जन्मले रावणाचा काळ, जुबाळा जुरे जू. राम जन्मले रावणाचा काळ, जुबाळा जुरे जू. आठव्या दिवशी बोलली लीला, दशरथ राजाला पुत्र हो झाला. कौशल्या मातेने झोका हा दिला, जुबाळा जुरे जू. कौशल्या मातेने झोका हा दिला, जुबाळा जुरे जू. नवव्या दिवशी नवल बाळाचे, कसे खुलले केळी कमळाचे. प्रसूत झाले याच वेळेसे, जुबाळा जुरे जू. प्रसूत झाले याच वेळेचे, जुबाळा जुरे जू. दहाव्या दिवशी बोलली गजा, संगे घेऊनी वानर फौजा. आधी जाऊनी रावण ओदा, इंद्रजिताच्या उडवल्या भुजा. विभीषण केला लंकेचा राजा, जुबाळा जुरे जू. विभीषण केला लंकेचा राजा, जुबाळा जुरे जू.
11व्या दिवशी 11वा रंग, ब्रह्मा विष्णूला लागला छंद. पाची हत्यारे रामाच्या संग, जुबाळा जुरे जू. पाची हत्यारे रामाच्या संग, जुबाळा जुरे जू. 12व्या दिवशी हकीकत सारी, बिजली बत्तीचा प्रकाश भारी. लाईट पडला राजा दरबारी, 33 कोटी देव जलमले दरबारी, जुबाळा जुरे जू. 33 कोटी देव जलमले दरबारी, जुबाळा जुरे जू.